चला लक्ष द्या, आपल्या प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये म्हणी हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे आणि ह्या म्हणी आपण सुद्धा वापरात घेतो आणि आपले आजी आजोबा आई वडील यांच्या सुद्धा बोलीभाषेमध्ये म्हणींचा वापर आलेला आहे. तर मी तुम्हाला म्हणी कोणकोणत्या आहेत, किती आहेत त्या सांगितलेल्या आहेत. तर आज तुमची एक मी परीक्षा घेणार आहे. तर यामध्ये क वरून सुरू होणाऱ्या चार ह्या काय आहेत, म्हणी आहेत. मध्ये त्यांच्यामध्ये मध्ये चौकोन रिकामे दिलेले आहे. तर बघा, पहिल्या याच्यामध्ये क दिले, हां, मध्ये चौकोन रिकामे, नंतर काय केले वे, नंतर दोन चौकोन आणि नंतर भ. तर आता तर यावरून क वरून कोणती पहिली म्हण सुरू होते सांगा बघा. बरोबर आहे, करावे तसे भरावे, करावे तसे भरावे. तर यानंतर आता दुसरी म्हण कुणाला येते, कोण सांगणार? काव्या ये. चल, दुसरी म्हण घे.
कर नाही
बरोबर आहे काय बघा.
त्याला डर
पूर्ण म्हण. हां,
कर नाही तर डर कशाला.
परत वाच.
कर कर नाही त्याला डर कशाला.
शाबाश. आता तिसरी कोण सांगणार आहे? स्वरांजली.
कामापुरता मामा.
वाचून दाखव मोठ्यानं.
कामापुरता मामा.
हां, आता चौथी मुलांच्या मध्ये कोण सांगणार? कौतुक, चल. वाचून दाखव.
कोल्हा काकडीला राजी.
ठीक आहे, ओके. आता पहिल्यापासून वाचून दाखव.
करावे तर करावे तसे भरावे.
तसे